मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत जे आपले 10वी उत्तीर्ण विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्यासाठी इथे टॅब हा दिला जातो. तर त्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याच्यामध्ये मित्रांनो अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊन जाल. इथे तुम्हाला तुमचा जो चालू स्थितीतला मोबाईल आहे तो मोबाईल नंबर याच्यामध्ये टाकायचा आहे, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलला OTP येईल, तो OTP तुम्हाला याच्यामध्ये प्रविष्ट करायचा आहे. मित्रांनो, सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन फॉर्म हा तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं पाहिलं तर अप्लाइड फॉर जे तर MHCET आपण इथे निवडतो. फुल नेम तुम्हाला याच्यामध्ये टाकायचे, त्यानंतर वडिलांचं नाव तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे, पूर्ण नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. मित्रांनो, ह्या ज्या डिटेल्स आहेत आपण ज्या विद्यार्थ्याचा फॉर्म भरतोय त्याच्या डिटेल इथे तुम्हाला टाकायच्यात. आता इथं जेंडर तुम्हाला निवडायचे, मेल असेल फिमेल असेल. हे निवडल्याच्यानंतर तुम्हाला खाली तुमची डेट ऑफ बर्थ इथे विचारलं जाईल, तर ती डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे टाकायचे. डेट ऑफ बर्थ टाकल्याच्यानंतर इथं are you an orphan म्हणजे तुम्ही अनाथ आहात का, अनाथ आहात तर येस करायचे, नसेल तर नो करायचे. त्यानंतर इथे विचारलं जाईल डिसेबिलिटीज म्हणजे तुम्ही जर अपंग असाल तर येस करा. येस केल्याच्यानंतर इथे तुम्हाला जे काही अपंग आहात ते तुम्हाला इथे निवडायचं, जर नसाल तर इथं नो. त्यानंतर मित्रांनो इथं सोशल कॅटेगरी विचारलं जाईल. आता ही कास्ट जी आहे ती कास्ट तुम्हाला इथे निवडायची, तर आपण इथं OBC हे निवडले. त्यानंतर कास्ट आपल्याला इथे निवडायचे. त्याचबरोबर इथे इन्कम ग्रुप विचारते, नॉन क्रिमिलेयर तुमच्याकडे आहे का, जर असेल तर येस करा. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुम्हाला खाली नॅशनॅलिटी इंडियन ॲटोमॅटिकली येईल, डोमासाईल तुम्ही कुठे आहात, तुमचा जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे. तर पुन्हा खाली स्क्रोल करायचं आहे. रेसिडेन्स टाईप, तुम्ही सिटी एरियामध्ये राहताय तर उर्बन निवडा, जर गावामध्ये राहत असाल तर रुरल या ठिकाणी निवडा. तर आपण रुरल गावाच्या ठिकाणी राहतो तर ते निवडतो. त्यानंतर आपल्या इथं आपला जिल्हा निवडायचा आहे, तालुका इथे तुम्हाला पुन्हा निवडायचा आहे. त्यानंतर गावाचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. घर नंबर तुमचा असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तर चालेल. तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात त्या वस्तीचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा रोड असेल तो इथं टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुमचा जर परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस हा सेम असेल तर तुम्हाला इथे टिक करायचे. तर वरील जो आपण ॲड्रेस टाकलेला आहे तो संपूर्ण ॲड्रेस या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर अल्टरनेट मोबाईल नंबर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो इथे टाकू शकता. त्यानंतर ईमेल ID आपल्याला इथे टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पर्सनल डिटेल्स आपली संपूर्ण भरून झालेली आहे. आता क्वालिफिकेशन डिटेल्स तुम्हाला इथे निवडायचे, जे तुमचे क्वालिफिकेशन झालेलं आहे ते इथे तुम्हाला टाकायचे आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी 10वी झालेलं आहे त्याच्या शाळेचं नाव आणि गावाचं नाव याच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर बोर्ड तुमचा जो होता तो बोर्ड तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे.
त्यानंतर इयर ऑफ पासिंग इथे विचारतं. जे 2025ला 10वी उत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्यासाठीच हे जे आहे योजना आहे. तर 2025 आपण इथे टोटल मार्क्स विचारले जातील. टोटल मार्क किती आहेत आणि तुम्हाला मार्क किती पडलेले आहेत ते तुम्हाला इथे विचारले जाईल आणि टोटल जे टक्केवारी आहे ती इथे दाखवली जाईल. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. याच्यामध्ये तुम्हाला काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. याच्यामध्ये पासपोर्ट साईजचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर सिग्नेचर विद्यार्थ्याची इथे अपलोड करायचे. सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते 200 KBच्या आतमध्येच असायला हवे. त्यानंतर आधार कार्ड, विद्यार्थ्याचं आधार कार्ड इथे अपलोड करायचे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनलचा दाखला, त्याचबरोबर SSC marksheet, 10वीचं बोनाफाईड सर्टिफिकेट इथे अपलोड करू शकताय. 10वीचे ॲडमिशन रिसिप्टचं असते ते सुद्धा इथे अपलोड करायचे आणि डोमिसाईल सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. असेल तर अपलोड करा, नसेल तर नाही केलं तर चालेल. त्यानंतर कंप्लीट your final submit याच्यावर क्लिक करायचं. तर अशा प्रकारे तुमचा जो फॉर्म आहे हा फॉर्म या ठिकाणी भरला गेलेला आहे. तुम्हाला याची प्रिंट काढून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे त्याची उपयोग हा होणार आहे. तर अशा प्रकारे आपण हा टॅबसाठी फॉर्म भरू शकतो. अशाच प्रकारचे अपडेट जाणून घेण्यासाठी, अशा प्रकारचे फॉर्म भरण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.